THE NEWS LINE, अचूक वेधक.
दिनांक एक मे ते सोळा मे रोजी समर कॅम्पचे आयोजन. पद्मावती पॅराडाईज स्पोर्ट क्लब कराड व साई स्पोर्ट फाउंडेशन कराड यांच्या वतीने समर कॅम्प घेण्यात येणार आहे. तरी सर्व इच्छुक खेळाडूंनी सहभाग घ्यावा असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. या समर कॅम्पमध्ये ॲथलेटिक्स, स्केटिंग, कराटे, लाठीकाठी, तलवारबाजी, स्विमिंग, आर्चरी, धनुर्विद्या, नेमबाजी, rifle shooting, ice hockey, trekking, skating, dance, बुद्धिबळ अशा विविध खेळांचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. खेळाडूंना कॅम्पपर्यंत येण्याजाण्यासाठी स्कूल बसची सुविधा उपलब्ध आहे. कॅम्पमध्ये सहभागी खेळाडूंना टी शर्ट, दररोज फ्रूट्स व ज्यूस, बिसलरी वॉटर देण्यात येणार आहे. कॅम्पमधील उत्कृष्ट खेळाडूंची निवड क्रीडा प्रबोधिनीच्या शिबिरासाठी करण्यात येईल. कॅम्प संदर्भात अधिक माहितीसाठी सुशांत चव्हाण सर, संपर्क क्रमांक शहाऐंशी तेवीस अठ्ठ्याऐंशी पंचवीस तेवीस, तसेच शशिकांत पाटील सर, संपर्क क्रमांक सत्याहत्तर चव्वेचाळीस झिरो झिरो बेचाळीस सहासष्ट यांना करावा.
THE NEWS LINE, अचूक वेधक.